मागच्या आठवड्यात पुण्यावरून कल्याणला निघालेलो आपल्या कोयना एक्सप्रेसने. लोणावळा स्टेशन पास झाले आणि घाट चालू झालेला. ट्रेन थोडी स्लो झालेली आणि बाहेर असेच टोकन बघितले तर मला हे दिसले. म्हटलं काय आहे हे, कसले आहेत हे एवढे मोठे पिलर, कशाचे काम चालू असेल बरं ते इतक्या मोठ्या लेवलचं काम. तर मंडळी, तुम्हाला समजलेच असेल मी कशाबद्दल बोलते. ते काम चालू होतं महत्त्वपूर्ण आणि इंजिनिअरिंग मार्वेल असलेल्या मिसिंग लिंक प्रोजेक्टचं. चला तर जाणून घेऊया या मिसिंग लिंक प्रोजेक्टबद्दल. खरे तर मुंबई पुणे एक्स्प्रेसवे बनवणे हे नितीन गडकरी यांचे स्वप्न होते आणि त्यांनी ते साकारही केले. 2002मध्ये या महामार्गाचे काम पूर्ण झाले आणि हा महामार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेला यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग असे म्हणतात आणि हा महामार्ग महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील पहिला एक्सप्रेसवे आहे. पण हा महामार्ग भारतातील सगळ्यात जास्त बिझिएस्ट रूट म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण दररोज हजारो वाहनांची वर्दळ या रस्त्यावर असते आणि त्यात अजून भर म्हणजे लोणावळा आणि खंडाळा घाटमुळे बऱ्याच वेळा रस्त्यावर गाड्यांची मोठी रांग लागलेली असते, जड वाहने बंद पडलेली असतात. घाटामध्ये पावसाळ्यात दरडी कोसळणे आणि भूस्खलन होण्याचे प्रमाण पण खूप जास्त आहे. अनेक अपघात देखील होतात. आतापर्यंत या महामार्गावर 1758 अपघात झाले आहेत आणि त्यात 400पेक्षा जास्त लोकांनी आपला जीव गमावला आहे. याच अडचणींवर मात करण्यासाठी MSRDC म्हणजेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील मिसिंग लिंक प्रोजेक्ट आणला आहे. चला तर मॅप ॲनिमेशनद्वारे हा प्रोजेक्ट समजण्याचा प्रयत्न करूया. हा आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवे. हा महामार्ग टोटल 94.5 किलोमीटर लांबीचा आहे. तर तुम्ही येथे बघू शकता खोपोली ते कुसगावपर्यंतचा रस्ता हा किती वळणावळणाचा आहे. या कारणामुळेच मिसिंग लिंक प्रोजेक्ट चालू करण्यात आलेला आहे. या प्रोजेक्टच्या सुरुवातीत 790 मीटर लांबीचा पहिला व्हायडक्ट पूल बनवण्यात येणार आहे. त्यानंतर 1.75 लांबीचा पहिला बोगदा, त्यानंतर 650 मीटर लांबीचा दुसरा व्हायडक्ट पूल असणार. त्यात पुलाच्या सुरुवातीचा 165 मीटरचा भाग आणि नंतरचा 165 मीटरचा भाग हा नेहमीच्याच पुलासारखा असेल, पण मधला 320 मीटरचा भाग हा केबल स्टेड असेल. हा पूल या प्रकल्पातला सगळ्यात महत्त्वाचा भाग मानला जातो आहे. जमिनीपासून या पुलाची उंची 100 मीटर असणार आहे, तर यासाठी उभारण्यात आलेल्या पिलरची उंची ही 190 मीटर असेल. आणि त्यानंतर आतापर्यंतचा सर्वात मोठा आणि रुंद असा दुसरा बोगदा जो 8.92 किलोमीटर लांबीचा असणार आहे. बोलले जात आहे की हा बोगदा आशियातील सर्वात मोठा आणि रुंद असा बोगदा असणार आहे. लोणावळ्यातील तलावाखालून हा बोगदा जाणार आहे आणि पुढे कुसगावला मूळ एक्सप्रेसवेला जोडला जाईल. या प्रकल्पातील दोन्ही पूल बनवण्याचे काम ॲफकॉन कंपनीकडे आहे, तर दोन्ही बोगदे बनवण्याचे काम हे नवयुग कंपनीकडे. आणि हा सगळा प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी ही MSRDCवर आहे.
या प्रकल्पाचा एकूण खर्च आहे 6,695 करोड रुपयेपेक्षा जास्त. आता या प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात आल्याचे सांगितले जात आहे. 90% काम पूर्ण झाले आहे आणि येत्या जून 2025 पासून हा पूल सगळ्यांसाठी खुला करण्यात येणार आहे. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे या भागामध्ये साधारणतः 20 ते 30 किलोमीटर ताशी वेगाने वारे वाहतात आणि या वाऱ्यांचा सर्वाधिक वेग 50 किलोमीटर ताशी पर्यंत सुद्धा जातो. मात्र आता जो पूल बांधण्यात येतोय तो वाऱ्याचा वेग 250 किलोमीटर ताशी असल्यास देखील पूल सुरक्षित राहील. या प्रकल्पामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला गेला आहे. जवळपास 31,000 टन स्टील आणि 3.5 लाख घनमीटर कॉन्क्रीट वापरण्यात आलेलं आहे. बोगद्यामध्ये प्रत्येक 300 मीटरच्या अंतरावर इमर्जन्सी एक्झिट देण्यात आले आहे. अग्निशामक यंत्रणामध्ये highest pressure water mix system बसवण्यात आली आहे. बोगद्यामध्ये एअर व्हेंटिलेशनसाठी पॉवरफुल व्हेंटिलेशन सिस्टीम बसवली आहे. मिसिंग लिंक प्रोजेक्ट हे नितीन गडकरी यांचे स्वप्न होतं. त्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेचं काम चालू असतानाच घाटामधील रस्त्याऐवजी घाटामध्ये बोगदे बनवण्याचे स्वप्न पाहिलेलं होतं. मात्र त्यावेळेस भारताकडे आजसारखी अत्याधुनिक टेक्नॉलॉजी नव्हती. आर्थिकदृष्ट्या सुद्धा प्रकल्प पूर्ण करणे अवघड होते. पण आता हाच प्रकल्प पूर्ण होताना आपल्याला दिसून येतोय. या प्रकल्पामुळे मुंबई पुणे प्रवास हा 25 ते 30 मिनिटांनी कमी होणार आहे. तसेच हा प्रोजेक्ट म्हणजे इंजिनिअरिंगचं मार्वल असल्याचे सुद्धा बोलले जात आहे. त्यामुळे सगळ्यांनाच हा प्रकल्प चालू होण्याची उत्सुकता लागली आहे. तर मिसिंग लिंक प्रोजेक्टबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर शेअर करा आणि आपल्या bolkyaawagh चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.